महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटात मात्र नवचैतन्य संचारलंय. नाशिक जिल्हा प्रमुखपदी सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुखपदी महानगरपालिकेचे गटनेते विलासअण्णा शिंदे तर माजी जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांची लोकसभा संघटकपदी वर्णी लावत नाशिक जिल्ह्यात शिवसेनेनं लोकसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर संघटनेत फेरबदल करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या लोकसभेचे उमेदवार विजयअप्पा करंजकर यांना प्रचारासाठी आणि गाठीभेटी घेऊन लोकसभेसाठी लोकसभा संघटक जबाबदारी देऊन शिवसेनेचा झंझावात आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. आज या पदाधिकाऱ्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करीत आपल्या पदाची जबाबदारी स्वीकारली. या प्रसंगी शिवसेना उपनेते सुनीलभाऊ बागुल, संपर्क नेते दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, उपजिल्हा प्रमुख सचिन मराठे, माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी, माजी महानगर प्रमुख महेश बडवे, मुंबई येथील महिला आघाडीच्या नेत्या, हजारो शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येनं शिवसेना शालिमार येथील कार्यालयात जमा झाले होते. सुरुवातीला बीडी भालेकर मैदान इथे एकत्र जमत जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर तसंच महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी शिवसेना कार्यालयापर्यंत भव्य मिरवणूक काढून ढोल ताशांच्या गजरात शिवसेना कार्यालयात प्रवेश केला. नंतर उपस्थित सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांनी शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, लोकसभा संघटक विजयप्पा करंजकर यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सर्व उपस्थितांनी झालेल्या निवडीबद्दल समाधान व्यक्त करत जिल्ह्यात पुन्हा शिवसेनेचा भगवा झंझावात निर्माण करण्यासाठी प्रत्येक शिवसैनिकाने योगदान द्यावं याबाबतचं आवाहन करण्यात आलं. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे सत्कार केले.
पार पडत आहे. सर्व शिवसैनिकांना विनंती की टाळ्या वाजवून त्यांनी स्वागत.
हा, समोर बघा सगळ्यांनी. हा, रेडी.
महिला आघाडीच्या सर्व महिलांनी फिरून राहायचं आहे.
समोर रोहन, रोहन, थोडं रोहन, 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 थोडं मागं.
विजयप्पा करंजकर.
समोर.
प्रभाग क्रमांक.